तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर मित्रांनो, मी गावाला आलोय कोकणामध्ये आणि आज मी मावशीच्या गावाला आलोय आणि आज गावात मित्रांनो देवीचं विसर्जन आहे. तर माझ्यासोबत तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका आणि बाई कोकणाची देवीचं विसर्जन कशा प्रकारे केले जातो. तर मित्रांनो, माझ्या मामांनी देवीला उचललं आहे.
आंबे माते की
जय जय आई माऊलीचा उदो उदो. तर मित्रांनो, मी तर पहिल्यांदाच आलोय गावाला आणि खूप मजा येत आहे आणि पावसाचं वातावरण आहे पूर्ण.
चल इथं असतो.
जय जय. तर मित्रांनो, फुल मजा येत आहे आणि माझे जे भावंड आहेत, मामाची मुले आहेत, ती फटाका फोडतायत. तर विराज, कसं वाटतंय? मजा येते काय?
एक नंबर.
कसं तुला कसं वाटतंय?
एक नंबर. अरे
जय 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 जय. तर मित्रांनो, फुल मजा येते आणि पाठीमागे बघू शकता तुम्ही की देवीचं विसर्जन चालू आहे. तर मित्रांनो, माझ्या मामानेच देवीला उचललं आहे, देवीच्या मूर्तीला, आणि मी यावर्षी तर पहिल्यांदाच चालू आहे कोकणामध्ये या टायमाला, तर खूप मजा येते.
जय जय. बघू शकता माझ्या मागेच देवीचा मूर्ती आहे आणि खूप मजा येते आणि पावसाचं वातावरण आहे एकदम. तुम्हाला मजा येते का? तर मित्रांनो, आमचा विसर्जन चालू आहे आणि पावसाला सुरुवात झाली आहे. तर मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आहोत स्पॉटला. मित्रांनो, नदीला पाणी बघू शकता, खूप पाणी आहे नदीला.
दोन साईडने धरा, मी मधूनच निघतो. धरली काय? अंबे माते की
जय.
मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्रतुंड. जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वालो भावरती ओ वालो, शंकर गौरा जय देव जय देव. कर्पूर गौरा भोला नयने विशाला, अर्धांगी पार्वती सुनांच्या माळा, तुझीचे उत्कंठ श्रीकंठ नीला, ऐसा शंकर शोभे जय देव जय देव. वारी तुझे संसारी, अनाथ अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
जैसे नाही चारी
चौरे परमुरे बोले काही, साई विवाह करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे
पावस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी,
सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव.
प्रसन्न प्रसन्न होसी तुझाशा, क्लेशापासून सोडे तोडी होपाशा, अंबे तुझ वाचून पंपुविलाशा, नरतरी झाला पद्मंगलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय
लोटांगण वंदित चरण डोळ्यान पाही नृप तुझे. प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळे नमे नमः. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि यज्ञं सकल्पयामि नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
जय
नीट पकड.
जय.
सावकाश जा तिकडं, कडे कडे जा, पलीकडे जा, तिकडं कडे कडे जा, पोरी येते तिकडं जा.
सावकाश सावकाश विराज, घाय करू नको त्याला चालू.
हा आलू बाई.
तर इथनं समोर सीधा नेणार येते हो.
पाय धुवून यावे.
कुठले?
कोणाला?
शेताच्या बांधावर पाणी चढलेला तेव्हा जायचो.
कोण? पाण्यात पाण्यात फोटो काढतो. हे काय औषध आहे?
काय घाल
हा. मग त्यांचं पण पाडायला भेटेल तुला. आता येतील ना ते बरेच असते.
हा ठीक आहे.
हे इकडं बघा.
तर मित्रांनो फायनली देवीचं विसर्जन झालेलं आहे. तर मित्रांनो फायनली आमच्या देवीचं विसर्जन झालं आहे आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.